नमस्कार, मी शुभांगी देशपांडे. India News 21 media परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. यशोदीप व्हेटरनरी कॉलेज येथे रेबीज दिन संपन्न. पुढील वर्षी लवकरच व्हेटरनरी कॉलेज होणार सुरू. डॉक्टर भाग्यश्री कांबळे यांची माहिती.
मी Doctor Bhagyashree Kamble, appointed as associate professor at Yashodeep Veterinary College. आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी यशोदीप व्हेटरनरी कॉलेज, सरळगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने अँटीरेबीज लस शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचा उद्देश रेबीजसारख्या प्राणघातक आजाराविषयी जनजागृती करणे व नागरिकांमध्ये लसीकरणाचे महत्त्व करून देणे आणि 2030पर्यंत झिरो रेबीज डे करणे हा आहे. त्यासाठी आम्ही आमच्या यशोदीप वेटरनरी कॉलेजमध्ये कॅम्प आयोजित केला. त्यात आम्ही पाळीव कुत्र्यांची तपासणी करून लसीकरण केले. इतकेच नव्हे तर आम्ही गावोगावी जाऊनसुद्धा लसीकरण केले.
28 सप्टेंबर रोजी जगभरात रेबीज दिवस साजरा केला जातो. रेबीज या जीवघेण्या आजाराबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो. रेबीज हा प्राणघातक विषाणू आहे, ज्यामुळे बहुतेक प्रकरणांमध्ये मृत्यू होतो. रेबीज हा सामान्यतः कुत्र्यांशी संबंधित असतो, कारण तो सहसा कुत्र्यांच्या चाव्याद्वारे पसरतो. जागतिक रेबीज दिनानिमित्त रेबीज पसरण्याची कारणे, त्याची लक्षणे आणि प्रतिबंध विषयक जनजागृती होण्याच्या दृष्टीने यशोदीप व्हेटरनरी कॉलेज, सरळगाव, तालुका मुरबाड, ठाणे येथे विविध उपक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यात आले. दरम्यान गाव आणि वस्ती स्तरावरील स्ट्रीट डॉग, गल्लीबोळातील भटके कुत्रे आणि पाळीव कुत्र्यांचे लसीकरण करण्यात आले. पुन्हा भेटूयात महत्त्वाच्या बातम्यांसहित. तोपर्यंत धन्यवाद.